मित्रांनो नमस्कार. तुम्ही बँकेत पैसे ठेवता का? किंवा सातत्यानं तुमचं Savings Account आहे आणि सातत्यानं पैसे भरणं काढणं हे प्रकार सुरू असतात का? जर तुम्ही मर्यादेपेक्षा जास्त पैसे तुमच्या सेव्हिंग खात्यामध्ये ठेवत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आर बी आयच्या काही गाईडलाईन्स असतील, यानुसार काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर तुमच्या स्वतःच्या कमवलेल्या हक्काच्या पैशावरती तुम्हाला मोठ्या प्रमाणात टॅक्स, टी डी एस द्यावा लागू शकतो आणि या सगळ्यांपासून वाचायचं असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर सेव्हिंग खातं वापरत असाल तर तुमच्या सेव्हिंग अकाउंटवरती वर्षाला दहा लाखां रुपयांपर्यंतची रक्कम तुम्ही जमा ठेवू शकता आणि ती जमा ठेवत असताना त्याच्यावरती रक्कम ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सरकारला टी डी एस टॅक्स हा द्यावा लागतो. परंतु त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला सेव्हिंग खात्यात जर पैसे ठेवायचे असतील तर त्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करत असाल आणि काढत असाल तर पैसे काढण्याचं प्रमाण किती आहे? तर तुमचं Savings Account असेल तर तुम्हाला वीस लाख रुपयांपर्यंतची रक्कम एका आर्थिक वर्षामध्ये उचलता येऊ शकते किंवा अकाउंटवरून काढता येऊ शकते. परंतु तुम्ही एका आर्थिक वर्षामध्ये वीस लाखांपेक्षा अधिकची रक्कम जर तुमच्या खात्यातून काढत असाल तर त्याच्यावरती तुम्हाला सरकारला दोन टक्के टी डी एस द्यावा लागू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाची लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे पैसे ठेवत असताना किंवा काढत असताना या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. जर तुमचे व्यवहार मोठ्या प्रमाणात होत असतील तर त्यासाठी करंट अकाउंट नावाची सिस्टीम असते. करंट अकाउंटवरती तुम्ही मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन्स करू शकता. आरबीआय गाईडलाईन्स काय सांगते तर तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न भरणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही I T R file करत असाल तर तुम्ही तुमच्या खात्यामधून एका वर्षामध्ये, आर्थिक वर्षामध्ये साधारणपणे एक कोटी रुपयांपर्यंतची रक्कम खात्यातून काढू शकता. पण त्यासाठी कधी, तर तुम्हाला पहिल्यांदा I T R file केला पाहिजे. तुमचे एका आर्थिक वर्षामध्ये होणारे ताळेबंद हे शासनाला दाखवले पाहिजेत आणि त्याच्यावरती होणारा योग्य तो टॅक्स हा सरकारपर्यंत पोहोचवला पाहिजे. तुमचं इन्कम किती आहे हे सरकारला सांगितलं पाहिजे आणि तर आणि तर तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून वाचवू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्यावं लागेल. सेव्हिंग खात्यामध्ये सुद्धा ज्या मर्यादा घातल्या, साधारणपणे दहा लाखांची मर्यादा घातलेली आहे. बऱ्याचदा एक एक महिन्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही कॅश भरायला जाता त्यावेळेला सुद्धा सांगितलेलं असतं की एक लाखापर्यंतची एका महिन्यामध्ये तुम्ही कॅश डिपॉझिटची मर्यादा एका वेळेला असते. बऱ्याच बँकांमध्ये एकोणपन्नास हजाराच्या वरती पन्नास हजार भरत असताना तुमच्याकडं एटीएम कार्डचं झेरॉक्स मागितलं जातं, आधार कार्डचं झेरॉक्स मागितलं जातं. कारणच ही आहेत की सेव्हिंग खात्यामध्ये तुम्ही एका वेळेला अधिक रक्कम भरत असाल तर ती नेमकी कुठून येते याचं उत्तर सुद्धा सरकारला देणं फार गरजेचं असतं, आरबीआयला देणं गरजेचं असतं. तुमच्याकडून एक अनु अनधिकृतपणे पैसा तर येत नाहीये ना, याची माहिती सुद्धा सरकारला देणं गरजेचं असतं. आणि म्हणून सरकार कधीही तुम्हाला विचारू शकतं की हे पैसे कुठून आलेत. जर तुम्हाला तुमच्या घरी आरबीआयची नोटीस येऊ नये असं वाटत असेल तर वेळच्या वेळी I T R भरणं, इन्कम टॅक्स रिटर्न भरणं फार महत्त्वाचं आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आता तुम्ही सुद्धा बघत असाल तर अनेक क्रिकेटर्स असतील, अनेक मोठे गेम्स खेळणारे, केबीसी जिंकणारे लोक असतील किंवा आता आपल्या सगळ्यांनाच व्हायरल होणाऱ्या बातम्या माहिती असतीलच की अगदी जगज्जेता झालेला बुद्धिबळपटू सुद्धा गुकेश आपल्या देशाचा असेल, ज्यानं मोठं नाव केलं, त्याचं बक्षिसाची रक्कम सुद्धा जवळपास अकरा कोटी रुपयांची होती. आता तरी सुद्धा त्याच्यावरती सुद्धा त्याला टॅक्स, टीडीएस हा मोठ्या प्रमाणात भरला जाणार आहे, भरावा लागणार आहे. अर्थात मोठी रक्कम तुमच्याकडे येत असेल तर शासनाचा त्याच्यामध्ये एक मोठा वाटा हा नेहमीच असतो. मग तुम्ही केबीसीतनं जिंकलेलं बक्षीस असो किंवा तुम्ही ड्रीम इलेव्हनवर जिंकलेलं बक्षीस असो किंवा मग तुम्ही रम्मी सर्कलवरती गेम्स खेळत असाल आणि तिथून जिंकलेले पैसे असोत, सगळीकडे सरकारला पैसा हा द्यावाच लागतो, टीडीएस हा द्यावाच लागतो. त्यामुळं इतर ठिकाणी जिंकलेली रक्कम वेगळी, मात्र स्वतःच्या कष्टाचे घामाचे पैसे कमवलेले ते तुम्ही बँकेत ठेवत असाल तर त्याच्यावरती सुद्धा हे नियम पाळून पैसे जमा करून ठेवत जावा. याचा अर्थ असा नाही की सगळेच पैसे घरात जमा करून ठेवायचे आहेत, साहजिकच आहेत, खात्यावरती टाका, परंतु एक योग्य पद्धतीनं, शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्या आर्थिक सल्लागाराची माहिती घेऊन, एखादा सी ए जर तुमच्याकडे आर्थिक व्यवहार जास्त असतील तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन, त्यांच्याही फी जास्त नसतात, I T R जरी तुम्हाला भरायचं असेल त्याची फी काही जास्त नसते, त्यामुळे पाचशे हजार रुपये जर एखाद्या व्यक्तीला अशा सी ए सारख्या जाणकार व्यक्तीला दिले तर ते तुमच्या अकाउंट चांगल्या पद्धतीनं सांभाळतील आणि तुमच्याकडं तुमच्या बँकेतून टी डी एस कटण्यापासून तुम्हाला वाचवू शकतील. त्यामुळे इथून पुढं बँकांचे व्यवहार करत असताना, आर्थिक व्यवहार करत असताना या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष ठेवा आणि तुमच्या स्वतःच्या हक्काच्या पैशांची काळजी घ्या. पैशाबद्दल बोलावं असं तुम्हाला वाटत असेल, पैसा पाण्याच्या संदर्भातली अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत याव्यात असं वाटत असेल तर आपल्या चॅनलवरती याच्यानंतर सुद्धा अनेक चांगले चांगले व्हिडिओ या संदर्भात येणार आहेत. तुम्हाला तुमच्या पैशाचं नियोजन कसं करायचं आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला याच पैशाच्या नियोजनाच्या संदर्भातला एक महत्त्वाचा पॉडकास्ट सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपलं हक्काचं मराठी चॅनल shabdvede सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांपर्यंत पोहोचवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.